यायला मी बदाम आहे का रे?
मी काय सुद्धा माहित आहे?
मग तुला नाव आहे?
नावाची बदल आहे.
कशी रे?
नावाची बदल, तारखेची बदल, वाराची बदल, तशी माझी गावाची बदल, नावाची बदल.
हा, काय नाव बाबा तुझं?
माझे नाव फक्त तीन अक्षर आहे.
ते कसं रे?
वामन.
सरळ, साधा आणि सरळ.
साधा आणि सरळ नाव आहे. या नाव तुला हक्का मारावा लागेल.
ह्या नावाने तुला पाचारण करावंच लागेल असं होय.
लागेल.
अरे मित्रा वामन,
काय रे भाऊ, तू पण आणि मी बाम.
आईला मला काही म्हणतो तू ब्राह्मण आहे तूच का?
हे सुद्धा नाव नाही माझा.
मग काय नाव?
माझ्या आई वडिलांनी पुन्हा नाव बदल केला.
नावाची बदल केली, काय नाव ते सांग मला.
फक्त दोन अक्षरे. दोन अक्षरे नाव माझं.
ते कसं?
बाले भेबड.
प्रेमाचं.
बाले बाबा या नाव तू हक्का मार.
अरे मित्रा, प्रेमाचं बाळ बेबड.
काय रे माझ्या संडासचं डबड.
यायला मी तुझं संडासचं डबडा आहे का रे?
संडासचं नाही रे, आगाचं डबड आहे.
हा, अरे एकच आहे बाबा, एकच आहे बाबा.
एक तर अलग अलग असतो.
कसं?
संडास म्हणजे दरवाजा बंद करून बसायचं, आगायचं म्हणजे उघड्यावर बसायचं.
असं होय. अरे वा, हुशार आहे. काय खातो?
मी काय पण घालू ना.
हा, असं कोंबडीचा गु.
हे सुद्धा नाव नाही माझ्या.
मग काय नाव खरं सांग.
माझे नाव फक्त नार्या.
वा वा, काय शान नाव आहे रे.
एकदम नार्या.
नारायण असेल रे.
नाही ना, नार्याचे
नारायण नावाने लोक तुला असं होय.
आता मारतात. हो.
अरे मित्रा नार्या,
काय रे माझी मागची बायकोच्या पोऱ्या.
आईला लहान जीव आणि टक्कर खेळतो मोठ्या माणसा संगतीने. मी तुझ्या बायकोचा पोरे आहे का रे?
बायकोच्या नाही, रानच्या पोऱ्या आहे.
हा, अरे रानूचा यायला रानचा नाही, रानूताईचा.
आईच्या. हा,
हा, आपल्याला जायचं कुंजवनात.
कुंजवन.
हा, जवळच एक किलोमीटर.
कुंजवन किती लांब आहे इथून? एक किलोमीटर नाही इथं, फक्त अर्धा किलोमीटर आहे.
हा, चालायचं मग?
चाल.
हा चल. हे आलं कुंजवन. कसं?
कुंजवन नाही रे, कुंजवन नाही आहे, मसन काही आहे.
हा, मग बापरे, चल पुढे चल. हे आलं कुंजवन.
कुंजवन नाही रे, हागण खडी आहे.
हा, हे काय रे? यायला मग आहे कुठं? बघ बघ, काय कुंजवनाची शोभा, जसं काही इंद्र भुवनम उतरलो.
जसं काय हुंड्याचे भाव पाडलं.
हे उंदराचे भाऊबन, उंदराचे भाऊबन नाही, इंद्र भुवनम.
इंद्र
असं कर. यायला बोलता येत नाही. जोराने कर.
इंद्र भवनम
हे काही काही जसं इंद्रभुवनम दोन कडंबाचे झाड आहे, या बाजूला एक झाड, त्या बाजूला एक झाड.
भवनम कळंबाची जाणणे रे, तुझे माझ्या टावर लावलाय.
मग काय आहे? ए टावरच्या पोटचा तुला कळतं का काही? अरे कडंबाचे झाड आहे, मी त्या झाडावर ते चढून बसतो आणि तू इकडे ह्या झाडावर चढून बस.
कळंबाची झाडे का?
हा चल, हसू नको हसू नको, रडतोय. अरे रडू नको, तुझं गळून पडेल डोळ्यातलं पाणी. हा काय झालं रे?
मला चढता येत नाही.
तुला झाडावर तर चढता येत नाही?
नाही,
अरे बाबा मला तर चढता येते बाबा.
मला माहित आहे बो बाबा, तुझी आई बकऱ्या छाडत होती
काय भाऊ, तू केव्हा माझ्या आईला पाहिलं रे बकऱ्या चारताना?
जंगलामध्ये.
असो, ज्या टायमाला माझी आई रानात दिसली तुला आणि तुला कळालं याचीच आई आहे, मग कसं कशावरून पार केली?
मग तुझ्या आई बकऱ्या पुढे चालायच्या, तुझ्या आई मागे, तेवढ्या माझ्या बापाच्या बकऱ्या मागे.
हा हा माझी आई बकरीच्या माग, बकऱ्या पुढं आणि तुझ्या बापाचं बोकड माग.
पुढं माग तेवढ्या तुझ्या आईची बकरी कशी करायची?
मग काय झालं रे? कशी? बरोबर. वा,
तेवढ्या मा बापाच्या बोकड्या कशा करायच्या?
कसा? मला मार खायचे लक्षण तुझ्या अंगात भरले आहे. चल गप्प राहा, आता गवळण येणार.
हा दाबली दाबली
आली घडून धरली का? आली घडून धरली का? एखादी मेलीस तर आणि वाचून गेलीस तर आपण कशाला रे?
जेवायला पावली. आपण ठेवून देऊ भाकरी टाकायला ते हातावर बागडतो ना रे.
हा काय हातावर भागावतो? म्हणजे हातावर ते भागवतो, स्वयंपाक पाणी तुझ्या हाताने करतो तयार असं. हा आता कोणी येणार? आली.
आली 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 चावली
काय काय जाऊ काय आली
संडास आली.
इकडे? हीच ती,
तीच ही
हीच ती.
तीच ही एक आपण दोघे एकच खण माय घालतोय.
अरे एकच आहे बाबा. हा, आई घालतो एकाच जागी. आणि तिला जाऊन सांग ती आले म्हणा, देव देव आले म्हणा, जा.
काय म्हणून तुला?
आणि डायरेक्ट तिला बायको बोल,
हा बायको म्हणून मला छपाले ना ती,
तुला आणि तुझ्या कमरात लात घालेल. मग मी काय कामाचा?
आणि मला मारता मारता जर मारलं तर,
मी इथं उभाच आहे,
मारता मारता जर मग संडे वाटलं तर तर
इथं उभाच आहे.
आणि मारता मारता माझं तर पाणी आलं तर
तुझ्या दहाव्याच्या दिवशी अकराव्याच्या दिवशी मी जरूर येणार, बुंदीचे लाडू खाणार, तेच नाही हलवा पुडी फर्स्ट क्लास जेवण करणार, थट्ट होणार, उरलेली बुंदी माझ्या मुलाला घरी घेऊन जाणार.
हा काय काय म्हणजे तू गोड खाणार, तुझं गोड चढ होऊन जाणार, मग तुला काहीतरी तिखट पाहिजे ना रे.
हा बोल. मग मग तिखट तर हवे ना मला.
हा माझ्या तिथून घालतो ना.
खाऊ घाल यायला तिथून खाऊ घालतो का रे? मी खात नाही, मारकरी माणूस आहे.
मार हा
जाऊन तिला बोल डायरेक्ट तुझ्या पाठीशी मी आहे, आहे तुझ्या पाठीशी.
नाही, तुझा जीव गेला तर मग माझा प्राण जर गेला तर
काय अरे जीव आणि प्राण एकच आहे ना रे.
एकच आहे.
जा.
बायको!
ओ बेशरम नालायक हलकट मेल्या, काय पण बोलतो का?
काय बोलला तो?
आवाला गेला कुशल मला बायको बोलतोय.
अहो नाही हो अक्का, तुम्हाला तुमच्या ऐकण्यात फरक आहे, तुम्हाला ऐकण्यात फरक आहे.
मग
तुम्हाला जर ऐकायला आला नसेल तर तुम्ही असं करा, नाकाचं ऑपरेशन करा,
हो.
नाकाचं नाही कानाचं.
कानाचं ऑपरेशन करून घ्या. तो बाय कोणही बोलला, त्याने तुम्हाला विचारलं ह्या गावाचे बारकू पाटील कुठं आहे?
मग असं का?
मी बारकू पाटीलच्या घरने विचारलं, बारकू पाटीलच्या घरने विचारलं नाही, मी डायरेक्ट बायको बोललो.
हा?
हा
मी बायको बोललो ना
बोलशील हा राग येणार आहे का?
बाई, तुम्हाला राग आला का? राग आला का तुम्हाला? हा, जेव्हा माझ्या डोक्यावरती हात
ठेवला
माझ्या मित्राला मुळीच राग येत नाही. सहा महिने हा बर्फात होता हिमालयाच्या पर्वतामध्ये, एक संतांची अवलाद आहे, राग येत नाही त्याला.
आला का बाई राग तुम्हाला?
नाही ना.
उचला हात ठेवा बाई.
ठेवला.
वा रे वा.
बाई, काही छातीमध्ये धडधड होत का?
हा नाही ना हो.
आला का बाई राग तुम्हाला?
हा ठेवला.
उचला हात ठेवा इथं.
पोरा चांगलं बघ बरं, मला भीती वाटते.
हा? आला का बाई राग तुम्हाला?
नाही.
उचला हात ठेवा इथं.
हुशार आहे, हुशार आहे.
आला का बाई राग?
हा ठेवला.
परत ठेवा इथं हात. बाई छातीमध्ये काय असं फटफट फटफट नाही, उचला हात ठेवा इथं.
काहीच नाही. हा
आला का बाई राग?
नाही नाही.
नाही का?
हा
बाई पुढे जाऊ नका, गतिरोधक आहे, गतिरोधक आहे, पण गाडी सावकाश चालवा.
का बरं?
गतिरोधक आहे म्हणे.
काय
बाई तुम्ही विकायला काय आणलं हो?
दूध.
दुधा दूध
आ? काय आणलं बाईनी?
दूध.
बाई दूध कोणाचे?
दूध दूध माझी गाय म्हशीचं.
गाय कोणाच्या?
माझ्या.
म्हशी कोणाच्या?
माझ्या.
घर कोणाच्या?
माझं.
दूध तुमचंच.
ए माझी मालकी हक्काचा.
मागे अक्का ना.
तुम्हाला राग आला का?
हा
इकडे बघ रे, माठाची मालकीन कोण?
हा
मी आहे.
वा वा. दुधाचे मालिक गाईची मालक दूध कोणाचं?
मी. मी माझं ए माझं गाय म्हशीचं.
गाईच. अहो तेच म्हणतो तो, तुमच्या गाई म्हशीचं दूध आहे, याचा भाव सांगा.
हा, दीडशे रुपये लिटर.
ओ बाबो, दीडशे रुपये लिटर.
आ? कधी इकले होता का तुम्ही?
कवा घेतला होता का तुम्ही?
लहानचे मोठे झाले, घेताना लहानसे मोठे झाले.
लहानचे मोठे झाले आम्ही. गावाबद्दल खाली उतरा, गावाबद्दल खाली उतरा म्हटलं, खाली उतरा म्हटलं.
आम्ही नाही उतरणार, आम्ही नाही उतरणार, नाही उतरणार.
आम्ही बी चढणार नाही गावाबद्दल.
ए अरे कुठं असं म्हणा ना मग.
इथं मात ठेवा आणि देवाचं नाव घ्या, तेव्हा तुम्हाला रस्ता मिळेल.
चालेल.
देवाचं नाव घेतल्याशिवाय मोक्ष.